नमस्कार, Poonam's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण जर कधी 2-3 दिवसाच्या प्रवासासाठी बाहेरगावी जाणार असू तर त्यावेळी आपण अशा प्रकारे गुळपोळी आपण सोबत बनवून घेऊन जाऊ शकतो. तर त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आता आपण इथे पाहूया. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर सफेद तीळ देखील घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा आपण छान खरपूस भाजून घेणार आहोत. इथे मी आता 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हे पीठ छान मी मळून घेतलेले आहे. तर यामध्ये तुम्ही थोडासा रंग येण्यासाठी हळदीचा देखील वापर करू शकता. पीठ मळत असताना हे पीठ आपण हलकेसे सैलसर ठेवायचे आहे. आता आपण भाजून घेतलेले शेंगदाणे आणि भाजून घेतलेले तीळ जे आहेत ते थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. या मिश्रणामध्ये आपण आता 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत. आता या मिश्रणामध्ये आपण 1 चमचा तूप आणि चवीपुरतं मीठ टाकून हे सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले सारण तयार झालेले आहे. इथे आता आपण जे पीठ मळून ठेवलेले होते तर त्या पिठाचे आपण एकसारखे काप करणार आहोत. आता इथे आपण सर्व पिठाला काप देऊन झालेले आहेत आणि अशा प्रकारे आपल्या लाट्या दिसत आहेत. मी आता तुम्हाला 2 प्रकारे गुळपोळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. 2 लाट्या घेतल्यानंतर आपल्याला 2 समान आकाराच्या 2 छोट्या चपात्या करून घ्यायच्या आहेत. आणि अशा प्रकारे आपली चपाती लाटून झालेली आहे. आता या चपातीवरती आपण जे सारण बनवलेले आहे तर ते सारण आपण आता यामध्ये भरणार आहोत. अगदी काठोकाठ न भरता आपण मधोमध हे सारण भरायचे आहे आणि त्यानंतर किनाऱ्यावरती आपण कापसाच्या सहाय्याने पाणी लावून घेणार आहोत. आणि दुसरी जी आपण त्याच आकाराची जी चपाती केलेली आहे तर आपण ती त्याच्यावरती ठेवणार आहोत आणि किनारे आपण जे आहे ते पूर्णपणे दाबून घेणार आहोत. त्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने आपण हलकीशी परत एकदा लाटून घेऊया. गुळपोळी बनवण्याचा हा पहिला प्रकार आपण पाहिला आहे. त्यानंतर आपण एक छोटीशी लाटी घेऊन ती लाटायची आहे आणि ज्याप्रमाणे आपण पुरणपोळी बनवतो तर त्याच पद्धतीने आपण इथे सारण भरून ही गुळपोळी बनवणार आहोत. अशा प्रकारे सारण भरून झाल्यानंतर आपण ही हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे.
तर आपली गुळपोळी तयार झाली आहे. चला आता आपण ही छान तुपामध्ये भाजून घेऊया. गुळपोळी बनवत असताना आपण गॅसची फ्लेम जी आहे ही मध्यम ठेवायची आहे, जेणेकरून आपली गुळपोळी चिटकणार नाही किंवा जळणार नाही. छान दोन्ही बाजूंनी आपण तूप लावून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे आपली जी गुळपोळी आहे ही छान दोन्ही बाजूंनी भाजली गेलेली आहे. त्याचप्रमाणे आता आपण जी दुसरी बनवली होती तर तीही आपण भाजून घेऊया. गुळपोळीला आपण जे पीठ मळलेलं होतं तर त्या पिठामध्ये आपण हलकीशी हळद घातली होती, तर त्या हळदीमुळे गुळपोळीचा जो रंग आहे तो छान खुलून दिसत आहे. आणि अशा प्रकारे आपली गुळपोळी तयार झाली आहे आणि अगदी काठोकाठ सारण भरलेले आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता, पूर्ण काठोकाठ सारण भरून आपली गुळपोळी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. धन्यवाद.